श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या सव्वीस ऑगस्टला मंगळवारी आलेली आहे हरतालिका. हरतालिका हे स्त्रियांचे एक धार्मिक व्रत आहे जे भाद्रपद शुद्ध तृतीयेला केले जाते. या व्रतामध्ये महिला पार्वतीसारखा चांगला पती हा आपल्याला मिळावा म्हणून उपवास करतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये सौभाग्यप्राप्तीसाठी आणि सुखसमृद्धीसाठी प्रत्येक महिला हरतालिकेचं व्रत करत असते. महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून हे व्रत केलं जातं. सुवासिनी आणि कुमारिका हे व्रत करतात. सौभाग्यप्राप्ती, ऐश्वर, सुखसमृद्धी यासाठी हरितालिका हे व्रत केलं जातं. जन्मोजन्मी अखंड अहेवपण असावं, सौभाग्य असावं ही मागणी या व्रतामध्ये केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून प्रत्येक महिला हे व्रत आवर्जून करते. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमा महेश्वराचं पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. प्रत्येक महिलेने या व्रताचे आचरण केल्यास त्या स्त्रीला, त्या महिलेला वैधव्य हे येत नाही आणि मुलं नातवंडांनी त्या महिलेची वंशवृद्धी होते. धार्मिक कथेनुसार देवी पार्वतीने भगवान शंकर हेच आपले पती असावेत यासाठी हरतालिका हे व्रत केले होते. त्यामुळे त्यांना इच्छित वर प्राप्त झाला होता. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं आणि मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी कुमारिका आणि सुवासिनी आजही हे व्रत अगदी मनापासून करतात. पण हरतालिका हे व्रत करत असताना काही नियमांचं पालन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच हे व्रत करत असाल किंवा याआधीही तुम्ही हे व्रत केलं असेल आणि जर तुम्हाला हे काही महत्त्वपूर्ण नियम या व्रताचे माहीत नसतील तर या व्हिडिओमधून तुम्ही हे महत्त्वपूर्ण नियम जाणून घ्या आणि हरतालिकेचा उपवास करताना तुम्हीसुद्धा या नियमांचं पालन नक्की करा. तरच तुम्ही केलेल्या व्रताचे, तुम्ही केलेल्या पूजेचे, तुम्ही केलेल्या उपवासाचे संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की हरतालिकाचा उपवास करत असताना आपल्याला कोणते महत्त्वपूर्ण नियम हे पाळायचे आहेत याबद्दलच महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून तुम्ही ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्हाला आपण हरतालिका हे व्रत करत असताना कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दल संपूर्ण योग्य ती माहिती नक्की मिळेल. हरतालिका हे व्रत दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला केले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात आणि तसंच कुमारिकाही या व्रताच्या पुण्यफळातून आपल्याला एक चांगला जीवनसाथी मिळावा यासाठी हे व्रत करतात. तसंच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुखसुद्धा आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या घरातील सुखसमृद्धीत वाढ होते. पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि अलिका या दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ सखी, मैत्रीण असा होतो. असं म्हटलं जातं की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेमध्ये लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली. माता पार्वतीने शिवशंकरांना आपले पती म्हणून प्राप्त करून घेण्यासाठी हे व्रत केले आणि तेव्हापासूनच प्रत्येक महिला आपल्याला अखंड सौभाग्य हे लाभावं म्हणून आणि त्याचप्रमाणे प्रत्येक कुमारिका आपल्याला उत्तम पती लाभावा यासाठी हरतालिका या व्रताचं आचरण करत असतात. आणि हे व्रत करत असताना आपल्याला काही महत्त्वपूर्ण नियम हे पाळायचे आहेत. तर ते नियम कोणते आहेत हेच आता आपण जाणून घेऊया. या व्रताचा पहिला नियम आहे तो म्हणजे हरतालिका हे व्रत एकदा की आपण पाळायला सुरुवात केली तर ते व्रत आपल्याला आयुष्यभर पाळावंच लागतं. हे व्रत आपल्याला मध्येच सोडता येत नाही. तुम्ही जर पहिल्यांदाच हरतालिका हे व्रत करणार असाल तर तुम्ही या व्रताचा संकल्प करा आणि त्यानंतर हे व्रत सुरू करा. धार्मिक मान्यतेनुसार एकदा हरतालिका या व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्येच आपल्याला सोडता येत नाही. हे व्रत आपल्याला आयुष्यभर पाळावंच लागतं. पण जर तुम्हाला काही कारणास्तव हे व्रत करता येत नसेल, तुम्ही जर आजारी असाल आणि हे व्रत तुम्हाला करता येत नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही त्याचे उद्यापन करून हे व्रत तुमच्या कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावं. यामुळे तुमचं व्रत हे सुरू राहतं, तुमच्या व्रतामध्ये खंड पडत नाही, अशी देखील धार्मिक मान्यता आहे. या व्रताचा दुसरा नियम तो म्हणजे हरतालिका व्रत निर्जल केलं जातं. कठोर व्रत पालन करणारे या दिवशी पाणीसुद्धा ग्रहण करत नाही. एकदा हे व्रत धरलं तर ते आपल्याला सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. जर तुम्हाला हे व्रत निर्जला करता येत नसेल तर मग तुम्ही अशा परिस्थितीमध्ये फलाहार करू शकता. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे हरतालिकेची पूजा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर अशा महिलांनी ही पूजा करू नये आणि मासिक पाळी असेल तर अशा महिला दुरूनच या व्रताची कहाणी ऐकू शकतात, पण देवाला स्पर्श करू शकत नाही. तसंच या महिला उपवास देखील करू शकतात, पण या व्रताची पूजा करू शकत नाही. आणि म्हणून हरतालिकेच्या दिवशी ज्या महिलांना मासिक धर्म आहे तर अशा महिलांनी चुकूनही या दिवशी पूजा करू नये, मात्र उपवास करू शकतात. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीची वाळूची मूर्ती तयार करून ती स्थापन करून मगच सुरुवात करावी. शिवपार्वतीच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसंच या व्रताची कथाही जरूर ऐकावी किंवा वाचावी. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी किंवा मक्याचे कणीस हे जरूर अर्पण करावं.
पुढचा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसंच प्रदोष काळामध्ये केलं जात असतं. जर तुम्हाला हरतालिकाची पूजा ही सकाळी करणं शक्य असेल तर तुम्ही सकाळी करा, नाहीतर प्रदोष काळामध्ये करा. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे या दिवशी महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावं आणि प्रहरानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. धार्मिक मान्यतेनुसार व्रत करणाऱ्या महिलांनी रात्रभर जागरण करावं. रात्रीच्या चारही प्रहरामध्ये शिवपार्वतीची पूजा केल्याने आपल्याला लवकर फळ मिळते असं म्हटलं जातं. हा सोळा शृंगारांचा उत्सव असतो. या दिवशी विवाहित महिलांनी सोळा शृंगार करून शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती हे आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. पुढचा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे हरतालिकेच्या रात्री महिलांनी जागरण करून आणि चारही प्रहरामध्ये शिवपार्वतीची पूजा करून शेवटच्या प्रहरातील पूजेनंतर देवी पार्वतीला अर्पण केलेला सिंदूर आपल्या कपाळाला जरूर लावायचा आहे. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे उपवास करताना हरतालिका या व्रताची कथा ऐकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण जर हे व्रत केलं पण या व्रताची कथाच ऐकली नाही तर हे व्रत अपूर्ण मानलं जातं आणि म्हणून हरतालिका या व्रताचा उपवास करण्यासोबत पूजा करण्यासोबत आपल्याला या व्रताची कथाही जरूर वाचायची आहे किंवा ऐकायचीच आहे. पुढचा महत्त्वाचा नियम आहे या पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि श्री गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा ही केली जात असते आणि म्हणून या व्रताची सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन हे करायचंच आहे. असं म्हटलं जातं की या व्रतामध्ये प्रथम गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपली पूजा ही कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होतं. आणि म्हणून ही पूजा सुरू करताना सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. पुढचा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे हरतालिका या व्रताचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही, तर हा उपवास चोवीस तासांसाठी केला जात असतो. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीयाच्या तिथीपासून सूर्योदयापासून सुरू होते, तर दुसऱ्या दिवशी चतुर्थीला सूर्योदयानंतर हे व्रत समाप्त होते. तुम्ही चतुर्थीला सूर्योदयानंतर व्रत पारण करू शकता. या व्रताचं पारण तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थीच्या तिथीला करू शकतात. हे व्रत सोडण्यापूर्वी तुम्हाला स्वच्छ अंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर विधिवत शिवपार्वतीची पूजा करायची आहे आणि यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करायचे आहे आणि त्यानंतर प्रसाद खाल्ल्यानंतरच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. पुढचा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे या दिवशी आपल्याला पूजा करताना आणि दिवसभरही हे व्रत आपण केलेलं असल्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही काळे कपडे हे घालायचे नाहीयेत. त्याचप्रमाणे या उपवासाच्या दिवशी आपल्याला दुपारी झोपायचं सुद्धा नाहीये. पुढचा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्या महिलेने आपल्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि स्वतःवर सुद्धा नियंत्रण ठेवायचं आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद हे घालू नका. तसंच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न तुम्हाला ठेवायचे आहे.
पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे या दिवशी भगवान शिव आणि पार्वती यांचे दिवसभर आपल्याला नामस्मरण करायचे आहे. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे उपवास करताना लहान मोठे सर्वांचा आदर आपल्याला करायचा आहे. या दिवशी कोणालाही अपशब्द हा आपल्याला चुकूनही वापरायचा नाही आहे, ज्यामुळे त्यांचे मन हे दुखू शकते. तसंच महिलांनी पतीशी भांडण या दिवशी चुकूनही करू नये. तसंच पतीला अपशब्दसुद्धा बोलू नये. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणाशीही वाईट वागू नका. तर याप्रमाणे जर तुम्ही हे सर्व व्रताचे नियम पाळून हे व्रत कराल तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ हे नक्की मिळेल. तुम्ही केलेल्या पूजेचे फळ हे तुम्हाला मिळेल. आणि म्हणून तुम्ही हरतालिकाचा उपवास करत असताना हे नियम नक्की पाळा. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की हरतालिकेचा उपवास करत असताना आपल्याला कोणत्या नियमांचं पालन हे करायचं आहे की जेणेकरून आपल्याला संपूर्ण व्रताचं फळ हे मिळेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.